श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, या 8 गोष्टी तुमच्या मनातच राहू द्या, कधीच त्या कोणालाही सांगू नका. आपले आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, जिथे प्रत्येक टप्प्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटतात. त्या लोकांचा आपल्याला सामना करावा लागतो. काही जण आपले खरे हितचिंतक असतात, तर काही जण फक्त आपल्या आयुष्यात डोकावून आपली माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या आयुष्यात काय चाललं आहे ह्याच्याशी फक्त त्यांचं कामापुरतंच देणं घेणं असतं. अशा वेळी आपण आपल्या गोष्टी कोणासोबत शेअर करायच्या आणि कोणासोबत नाही हे ठरवलं पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. या जगात प्रत्येक व्यक्ती स्वतःचा फायदा बघत असतो. सगळेजण स्वार्थी झाले आहेत, म्हणून काही गोष्टी आपण आपल्या मनातच ठेवणे चांगले आहे. तर बघा, काही गोष्टी जर आपण उघड केल्या तर त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो. आपल्याला जीवनात प्रगती करायची असेल तर शांत राहून काम करणं अधिक फायदेशीर ठरतं. बघा, यशस्वी लोकांच्या जीवनात एक गोष्ट हमखास आढळते, ते आपले पुढचे प्लॅन आणि निर्णय गुपित ठेवतात. जेव्हा तुमच्या गोष्टी इतरांना माहीत होत नाहीत तेव्हाच तुम्ही त्यावर आत्मविश्वासाने काम करू शकता. म्हणूनच कोणतेही मोठे पाऊल उचलण्याआधी ते सर्वांसमोर उघड करू नका. योग्य वेळ आल्यावर तुमच्या यशानेच लोकांना उत्तर मिळेल. तर बघा, या व्हिडिओमध्ये आजच्या पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपला बँक बॅलन्स, आपल्याकडे पैसे किती आहेत, कुठे गुंतवले आहेत हे कोणालाही सांगायचं नसतं, कारण पैसा हा आपला खाजगी विषय आहे. पैसा कोणाकडे किती आहे हे जर लोकांना माहीत पडलं तर त्याच्या नको त्या अपेक्षा वाढतात. काही लोक तुमच्याशी मदतीसाठी गोड बोलतील, काही जण तिरस्कार करतील, तर काही तुमच्या पैशावर डोळा ठेवतील. लोकांना वाटतं की पैसेवाल्या माणसाकडे काहीही मागितलं तरी त्याने द्यायलाच पाहिजे, हे त्याला गृहीत धरलं जातं. पण त्यांना आपल्या मेहनतीचं फळ दिसत नाही किंवा किंमत कधीच ते करत नाहीत आपल्या मेहनतीची. आपण मेहनतीने कमवलेला पैसा हा स्वतःच्या सुरक्षतेसाठी आणि भविष्यासाठी असतो. आपण योग्य वेळी इतरांना मदतही केली पाहिजे. आपण समाजाचे देणे लागतो, पण कधी कोणाची कोणाला मदत करायची हे सर्वस्वी निर्णय तुमचा असायला हवा. यात कोणाचीही जोर जबरदस्ती अजिबात नको. आपल्याकडे किती पैसे आहेत त्याचा गाजावाजा केला तर काहींना ते खुपेल आणि काही त्याचा गैरफायदा देखील घेतील. म्हणूनच आपल्या आर्थिक स्थितीबद्दल गप्प राहणं हे शहाणपणाचं असतं. आपल्या पगारही कधीच कोणाला सांगू नये. शिवाय अनेकदा नात्यातसुद्धा पैशामुळे कटुता निर्माण होते. कधी कोण स्वार्थाने पुढे येईल आणि कधी कोण बदलून जाईल सांगता येत नाही. म्हणून पैसा हा दाखवण्याची गोष्ट नसून सांभाळून ठेवण्याची गोष्ट आहे. त्यानंतरची दुसरी म्हणजे आपली कमजोरी. प्रत्येक माणसाला काहीतरी कमजोरी असते, पण ती कोणासोबत बोलायची नसते, कारण लोक आपल्याला सहानुभूती नाही तर दुबळे समजतात. जग हे असं आहे की इथे लोक सहानुभूती देण्यापेक्षा समोरच्याच्या कमजोरीचा फायदा घ्यायला तयार असतात. आपल्या कमजोरीचे प्रदर्शन केलं तर लोक ते मुद्दाम लक्षात ठेवतात आणि वेळ आल्यावर त्याच ठिकाणी वार करतात. जसे की जर तुम्ही म्हणालात मला लोकांचा राग सहन होत नाही, तर काही जण मुद्दाम तुम्हाला चिडवतात, तुम्हाला राग येईल असं काहीतरी करतील. कमजोरी लपवली तरच माणूस मजबूत राहतो. बाहेरचं जग हे कुत्र्यासारखं असतं. तुम्ही घाबरता हे माहीत झालं तर ते आणखीनच भीती घालू लागतं. म्हणून आपल्या कमजोरीवर शांतपणे काम करा, पण ती कोणाला सांगू नका. तुम्ही कमजोर असाल तर लोक तुम्हाला मागे टाकतील, पण जर तुम्ही मजबूत दिसलात तर तुम्हाला सन्मान मिळेल. शेवटी या जगात जो स्वतःला खंबीर ठेवतो त्यालाच लोक गांभीर्याने घेतात. म्हणून आपली कमजोरी नेहमी गुप्त ठेवा. दुसरी म्हणजे नस प्रत्येकाचीच असते, पण ती सगळ्यांना उघड दाखवू नये ही नेहमी लक्षात ठेवा. आपली ताकद ही सगळ्यांना सांगून मिरवायची गोष्ट नसते, कारण कोणीही असो त्यांना तुमच्या ताकदीची कल्पना असली तर ते लोक कधी ना कधी तुमच्यासमोर स्पर्धा निर्माण करतील. काही लोक तुमची ताकद जाणून घेतात आणि तुम्हाला संपवायच्या तयारीला लागतात. एखाद्या सिंहाला कधीच स्वतःच्या ताकदीचे प्रदर्शन करावं लागत नाही. बघा, त्याची दहशत आपोआप निर्माण होते. तसंच आपण काय करू शकतो, किती सक्षम आहोत हे जगाला दाखवायची आपल्याला अजिबात गरज नसते. वेळ आली की तुमच्या कामातून लोकांना कळतेच, त्यामुळे गप्प बसा, पण स्वतःला सक्षम बनवत राहा. काही लोक तुमची ताकद जाणून घेतात आणि मग त्यावर डाव साधतात. ताकद बोलण्यापेक्षा कृतीतून दाखवली तरच ती प्रभावी ठरते. माणसाने शांतपणे चालावे, पण गरज पडली तरच ठणकावून उत्तरही देता आलं पाहिजे. शांत रहा आणि तुमच्या सामर्थ्यावर काम करत राहा. त्यानंतर बघा, आपल्या कुटुंबातील समस्या, घरात काय चाललंय, कोणाशी काय भांडण झालं, कोणाचा स्वभाव कसा आहे हे बाहेर सांगायचं नसतं. बाहेरचं जग आपल्याला मदत करायला नाही तर खिल्ली उडवायला टपून बसलेलं असतं. लोकांनी आपल्या घरच्या वादामध्ये रस घेतला की मग त्या समस्या अजून फुगतात. शिवाय काही जण तुमच्या दुःखावर हसतात, काही जण तुमच्या घरच्यांना तुमच्या विरोधात भडकवतात. म्हणून घरातील वाद आणि समस्या त्या घरातच सोडवायच्या असतात.
आपल्या कुटुंबाचा अपमान बाहेरच्यांसमोर करू नका आणि घरातील गुपित बाहेर सांगू नका. तुमच्या घरातील गोष्टी इतरांना सांगितल्या की ते तुमच्याच विरुद्ध कट रचू शकतात. घरगुती समस्या बाहेर सोडवण्याचा कधीच फायदा नसतो. उलट समस्या आणखीनच वाढतात आणि बदनामीही होते. त्यामुळे घरातल्या समस्या घरातच सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आपला शत्रू. तुमचा शत्रू कोण आहे हे मोठ्याने ओरडून सांगायचं नसतं, कारण आपला शत्रू कधी कोणाचा मित्र बनेल आणि कोण कोणाच्या विरोधात जाईल हे सांगता येत नाही. शत्रूचा कधीतरी तुमच्या जवळच्यांमध्ये समावेश असतो आणि कधी तुमच्या मित्रांचे मित्र तुमच्या विरोधात जाऊ शकतो. काही जण मुद्दाम तुमच्या शत्रूशी जाऊन दोस्ती करतील आणि तुमच्या गोष्टी सांगतील. त्यामुळे कोणाशी तुमचे खटके उडाले, कोणावर विश्वास नाही हे कोणालाही सांगू नका. मनात ठेवा, पण योग्य वेळ योग्य डाव टाका. कित्येकदा शत्रू हसतमुख असतो आणि मित्रासारखाच वागतो, तो पाठीमागून वार करतो. त्यामुळे शांत राहा, पण प्रत्येकाला नीट ओळखण्याची कला मात्र जाणून घ्या. त्यानंतर पुढचं बघा, आपण प्रेम. प्रेम केलं तर ते मनातून करा, पण त्याचा गाजावाजा करू नका. काही लोक तुमच्या प्रेमावर हसतील, काही जण द्वेष करतील आणि काही लोक मुद्दाम तुमच्या नात्यात विघ्न आणतील. त्यामुळे ही गोष्ट तुमची खाजगी ठेवा. इतरांना फक्त तितकंच दाखवा जितकं गरजेचं आहे. नातं टिकवायचं असतील तर त्यात इतर लोकांचा हस्तक्षेप होऊ द्यायचा नाही. जास्त गाजावाजा केला की नाती बिघडतात. त्यानंतर आपलं ध्येय. बघा, काही लोक असे असतात, जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांविषयी बोलता तेव्हा ते हसतात, टोकत राहतात आणि म्हणतात की हे शक्यच नाही, हे काही होणार नाही. पण हाच माणूस तुम्ही यशस्वी झाल्यावर तुमच्या पुढे पुढे करतो. आपले ध्येय मोठ्याने सांगितले की लोक मुद्दाम त्याचे किंवा तुमचे मनोबल खच्चीकरण करतात. काही जण असेही असतात की जे म्हणतात, अरे बस कर, ये तेरे बस की बात नहीं है. तर काही तुमच्या मार्गात मुद्दाम अडथळे उभे करतात. म्हणून गप्प राहून काम करा आणि जगाला तुमचं यश दाखवा. त्यानंतर सगळ्यात शेवटचं आणि आठवं म्हणजे आपलं पुढचं पाऊल. ज्यांचं पुढचं पाऊल समोरच्याला माहीत असतं तो अर्धी स्पर्धा हरलेला असतो, कारण समोरच्याला कधीच कळालेलं असतं की तुम्ही पुढे काय करणार आहात. जर तो तुमचा शत्रू असेल तर तुम्ही कसे पुढे जाऊ नये यासाठी तो त्याच्या योजना आखतो. जग हे बुद्धीने चालतं, फक्त मेहनतीने नाही. तुम्ही काय करणार आहात, कशा पद्धतीने पुढे जाणार आहात हे सगळ्यांना सांगितले तर लोक त्यावर तुमच्या विरोधात डाव साधतात. आजूबाजूला काही असे लोक असतात जे वरवर तुमचे हितचिंतक असल्याचे दाखवतात, पण त्यांना तुमची प्रगती खूपच असते.
म्हणजे खूपच असते, खूपच. त्यामुळे जर तुम्ही मोठ्या ध्येयासाठी काम करत असाल तर तुमच्या पुढच्या पावलांविषयी शांत राहणं गरजेचं आहे. वाघ जेव्हा शिकारीला निघतो तेव्हा जंगलात ओरडून सांगत नाही की मी आता शिकारीला जातोय. तो शांत असतो, सावध असतो आणि त्याची शिकार कशी तो योग्य पद्धतीने साधतो, मिळवतो ते आपण नेहमी लक्षात घ्यावं. शांतपणे तो त्याच्या शिकारीवर झेप घेत असतो. बघा, माणसानेही असंच करायला हवं. काही लोक आपले पुढचे प्लॅन बाहेर सांगतात आणि नंतर ते पूर्ण झाले नाहीत की जग त्यांच्यावर टर उडवतं, म्हणजे त्यांची खिल्ली उडवतं. आपल्या मनातील गोष्टी योग्य वेळ आल्यावरच बोलायच्या असतात, तरच त्याचा प्रभाव जास्त पडतो. तर बघा, शांत राहून आपण आपलं काम करणं आणि योग्य वेळी बोलणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे. जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्या फक्त स्वतःपुरत्या मर्यादित ठेवणं गरजेचं असतं. पैसा, कमजोरी, ताकद, कौटुंबिक समस्या, शत्रू, प्रेम, ध्येय आणि पुढचं पाऊल या गोष्टी उघड केल्या तर त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो. जगात काही लोक फक्त आपली चूक शोधत असतात आणि काही जण आपल्या यशाचा हेवा करत असतात. म्हणूनच आपल्या गोष्टी सावधगिरीने कराव्यात. वाघ शिकारीपूर्वी गर्जना करत नाही, नदी समुद्रात मिसळण्याआधी गाजावाजा करत नाही. तसंच मोठी स्वप्न पाहणाऱ्या माणसाने कधीही शांतपणे कामावर लक्ष केंद्रित करावं. यश मिळाल्यावर सगळे तुमच्याकडे येतात, पण संघर्षाच्या काळात प्रत्येक गोष्ट सांगितली तर लोक तुमच्यावर हसतात. म्हणून स्वतःच्या यशाचा आवाज तुमच्या कृतीतून येऊ द्या, शब्दातून नाही. तर बघा, या जगात दोनच प्रकारचे लोक असतात, एक जे फक्त बोलतात आणि एक जे करून दाखवतात. तुम्हाला कोण व्हायचंय हे आजच ठरवा. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचाराने भरून जावे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तर बघा, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, या व्हिडिओमध्ये ज्या आपण महत्त्वाच्या 8 गोष्टी पाहिल्या त्याच्यावरती विचार करा आणि नक्कीच त्याप्रमाणे तुम्ही आयुष्यात वागा. बघा, तुमचं आयुष्य एकदम सफल होईल आणि कोणताही त्रास तुम्हाला जीवन जगताना होणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या पुन्हा अशा छानशा माहितीबरोबर नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.